lakshimichyapavlanni मालिकेत सध्या रंजक वळण आले आहे. सतत भांडणारे कला आणि अद्वैत हे एकमेकांच्या जवळ येणार असल्याचे दिसत आहे. ते पाहण्यासाठी प्रेक्षक हे मालिकेच्या पहिल्या दिवसांपासून आतुर आहेत. आता अखेर तो क्षण आला आहे. चला जाणून घेऊया मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार. lakshimichyapavlanni मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात ही कला काजोलला निर्दोष सिद्ध करताना होते. कला पेढीवर जाऊन अद्वैतच्या लॅपटॉपमधून सगळे CCTV footage घेते आणि सर्वांना दाखवते. त्यामध्ये सदा काजोलच्या बॅगेत अंगठ्या टाकताना दिसत आहे. त्यामुळे काजोलही निर्दोष असल्याचे स्पष्ट दिसत आहे. काजोलला ते पाहून प्रचंड आनंद झाला आहे. काजोल ही निर्दोष सिद्ध होताच आबा हात जोडून तिच्या आईवडिलांची माफी मागतात. ते पाहून कला त्यांना थांबवते, पण आबा मात्र कोणाचेही ऐकत नाही. त्यानंतर अद्वैत देखील जे झाले त्याबद्दल माफी मागतो. आबा श्रीकांतला देखील माफी मागायला लावतात. त्याला कमीपणा वाटतो. तो माफी मागून रागाच्या भरात तिथून निघून जातो. सदाने काजोलच्या बॅगेत अंगठ्या का ठेवला याचा छेडा घेण्यासाठी कलाने पोलिसांना बोलवले आहे. ते पाहून माधवी घाबरते. सदाची चौकशी केली तर सत्य सर्वांसमोर येईल याची भीती तिच्या मनात येते. त्यामुळे हे सगळं प्रकरण इथेच थांबवावे असे ती बोलत असते. पण आबा मात्र तिचे काही ऐकत नाही. सदाला पकडून त्याची कसून चौकशी करा असा आदेश आबा देतात. आता सदा सत्य सांगणार का हे पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. नयनाला सतत सौरभचा फोन येत असतो, त्यामुळे ती चिडलेली असते. ती गर्भवती असल्याचे नाटक करत असते, पण आता तिला खरंच प्रेग्नेंट व्हायचं आहे. त्यामुळे ती राहुलच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे. ती डॉक्टरांकडून गुंगीचं औषध आणते आणि राहुलच्या दुधात टाकते. कला पण अद्वैतसाठी दूध ठेवते. अद्वैत चुकून राहुलचे दूध पितो आणि त्याला गुंगी चढते. त्यानंतर अद्वैत खोलीमध्ये जाऊन आणि कलाच्या जवळ जातो.